या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
वरुड तहसील कार्यालयासमोर गेल्या 3 दिवसापासून बेमुदत आमरण उपोषणाचा पवित्रा भोई समाज बांधवांनी घेतला आहे. या उपोषणाची आजची तिसरी दिवसची रात्र आहे. मोठ्या प्रमाणात नागरिकांचा प्रतिसाद मिळत आहे. लोकप्रतिनिधीसुद्धा मोठ्या प्रमाणात या उपोषणाला भेट देत आहेत. यांची मागणी रास्त आहे असं लोकप्रतिनिधीसुद्धा बोलत आहेत. आज आपल्या उपोषण मंडपाला दत्तात्रय मच्छीमार संस्थेचे अध्यक्ष, त्यांचे वडील श्री तुकारामजी कुटे यांनीसुद्धा भेट दिली आहे. त्यांनासुद्धा वाटते की हे उपोषण खरोखर यांची मागणी रास्त आहे. नेमकं काकाजी तुम्ही भेट दिली, काय सांगू शकाल?
भोई समाजासाठी न्याय भेटला पाहिजे. समाजासाठी आलो बाबा.
समाजाचा काही तुम्हाला वाटते ना न्याय अन्याय झाला समाजाला का नाही झाला?
हो, झाला झाला.
त्या न्याय भेटला पाहिजे की नाही?
न्याय भेटला पाहिजे.
काकाजीने सुद्धा सांगितलं आहे की माझ्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे. आज पहा, आज का जे त्या म्हणजे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनासुद्धा समाजाविषयी तळमळ आहे. त्यामुळे आज ते आपल्या इथे या उपोषण मंडपाला भेट दिली आणि त्यांनी बोलून दाखवले की माझ्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे श्री डोंगरे सर आहे, त्यांनीसुद्धा भेट दिली आहे. त्यांची काय प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं काय वाटते तुम्हाला या समाजाविषयी?
की यांच्याकडे एक सोन्याची खाण देवाने दिलेली होती, परंपरागत यांच्याकडे दिली गेलेली होती, परंतु जे काही समाजामध्ये जे समाजकंटक आपण म्हणतो, माफिया म्हणतो, ते माफिया लोकप्रतिनिधीसुद्धा असू शकतात, माजी आमदार असू शकतात, माजी खासदार असू शकतात, या लोकांचं शोषण करत आहे. हा कुठेतरी हा असा वर्ग आहे, OBCला एक SBC म्हणून येतो, स्पेशल बॅकवर्ड क्लास म्हणून आपण याला संबोधतो आणि या वर्गाला कुठेतरी आपण यांच्या मूलभूत हक्कापासून वंचित ठेवत आहे. म्हणजे हा एक वंचित घटक आता सगळ्यांसमोर आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरलेला आहे. याच्या मागे ना कोणी आपला लोकप्रतिनिधी आहे ना आजी असो माजी असो. थोडंसं मी तुम्हाला मागलच्या 3 वर्षा मागे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो की सेम तुम्हीच ही न्यूज घेतली होती जेव्हा पुसल्यामध्ये पंढरी मध्यम प्रकल्पावर काही संस्था निर्माण करण्याचा जो अनधिकृतपणे प्रयत्न झाला होता, त्यामध्ये जे कृषी विभागाचे जे अधिकारी आहे आणि इथले जे काही आजी माजी जे काही पदाधिकारी किंवा आपण म्हणू आमदार खासदार जे असते, ज्यांनी जो हस्तक्षेप करून अशा प्रकारे जे अवैध संस्था नोंदणी करून घेतली आणि त्याच्यामध्ये त्या ज्या लोकांना अधिकार भेटायचा होता, ज्या लोकांना हक्क भेटायचा होता, अशा लोकांना त्या हक्कापासून वंचित ठेवल्या गेलेलं आहे. आता इतका मोठा 461 हेक्टरचा तलाव पंढरी मध्यम प्रकल्प हा पुसल्यामध्ये बनवण्यात आला. खूप साऱ्या लोकांची त्याच्यामध्ये शेती गेली, खूप साऱ्या लोकांची उपजीविका त्यामध्ये गेली, पण तिथल्या लोकांना जो फायदा व्हायला पाहिजे तो फायदा झालेला नाही आहे आजपर्यंत. त्याच्यासाठी सतत दीपकरावजी, वासुदेवरावजी सुरजूजी या लोकांची खरोखर हे माना आपल्याला आभार मानायला पाहिजे की ही 3-3, 4-4 वर्षापासून सतत मंत्रालयाच्या पायऱ्या जातात. त्यांच्यासोबत मी सुद्धा मंत्रालयामध्ये गेलो, मंत्रालयामध्ये जाता येत नाही, त्यांना भेटल्यानंतर ते आमचे कागदपत्र ज्या फाईल आहेत त्या तशाच फेकून देतात. ही परिस्थिती आहे. आज हे लोक या समाजासाठी समोर येऊन समाजाला जागा करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप करत आहेत. आताच मी काही वेळा पहिले मोबाईल बघत होतो, थोड्या वेळ पहिले वासुदेवरावजी सुरजुसे यांच्यावर काही टीका टिप्पणी करण्यात आलेली आहे काही दुसऱ्या न्यूज माध्यमातून. पण ही टीका टिप्पणी का होत आहे, आजच का होत आहे? ही टीका टिप्पणी आधी पण व्हायला पाहिजे होती, माझं असं वैयक्तिक मत आहे. जेव्हा समाज जागा होतोय, कुठेतरी समाजाचं नेतृत्व करायला कोणीतरी समोर येतोय, तेव्हा त्याच्यावर टिप्पणी करायची आणि समाजाला कुठेतरी खच्चीकरण करायचं. समाज हा समाज पायाखालीच असला पाहिजे, हा समाजाचा फक्त उपयोगच झाला पाहिजे आणि ह्या समाजाला कुठेतरी नेतृत्व भेटलं नाही पाहिजे किंवा हा समाज आपल्या हक्कासाठी न्यायासाठी लढला गेला नाही पाहिजे. असं हे सगळं चित्र आजी माजी पदाधिकारी जे काही असतील, लोकप्रतिनिधी असतील किंवा XYZ आपण ज्यांना काही इथे पदाधिकारी आहेत, त्या लोकांचा परिपूर्ण प्रयत्न इथे होत आहे. मग या समाजाने का आपल्यासाठी लढणं सोडून द्यायचं? या समाजाने का आपले हक्क मागणं सोडून द्यायचे? का यांना संविधानामध्ये अधिकार दिले गेले नाही? यांचे अधिकार जे मूलभूत अधिकार यांना दिलेले गेले आहेत ते अधिकार कोणीतरी हिसकावून घेत आहे आणि ते अधिकार हिसकवत असताना या लोकांनी आजपर्यंत सहन केलेला आहे. आजपर्यंत हे शांत होते. 4-4, 5-5 वर्ष लढा करणं, मुंबईच्या पायऱ्या गाठणं, 4-4, 5-5 वर्षापासून हे लोक फाईल घेऊन गठ्ठे घेऊन मंत्रालयात जातात, तिथे त्यांचं काहीच ऐकलं जात नाही. ह्या सगळ्या ज्या गोष्टी हे लोक सहन करून आज एवढं मोठं उपोषण उभं करताना यांना 3 वर्ष जवळपास ही चर्चा जे 3 वर्षापासून 3.5 वर्षापासून होत आहे, दीपकरावजी ही चर्चा माझ्यासोबत खूप वर्षापासून करत आहे. आज ती अस्तित्वात आली आणि अस्तित्वात आली असताना या समाजाला कुठेतरी आपण हे म्हणू की दिशा कुठेतरी भेटण्याचं काम होत आहे, त्याला दिशाहीन करण्याचा प्रयत्न आज इथले आजी माजी जे काही आपण म्हणू लोकप्रतिनिधी करण्याचा प्रयत्न करीत आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की या समाजाचा जो मूलभूत अधिकार आहे, जो मूलभूत हक्क आहे, परंपरागत जो भेटलेला जो यांना व्यवसाय आहे, हा यांच्यासाठी एक सोन्याची खाण आहे. आज जर आपण इथला भोई समाज जो आहे, हा मराठवाड्यातला जो भोई समाज आहे, कोळी समाज आपण तिथे त्यांना संबोधला जातो, तो पाण्यामध्ये सोन्याचे नारळ वाहतो. आज सोन्याचे नारळ वाहणारा समाज आज इथल्या लोकप्रतिनिधींनी कुठे आणून ठेवलेला आहे? ही खरोखर एक आपण हे म्हणता येईल की खरोखर एक दयनीय स्थिती आज या समाजाची इथे करून टाकलेली आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की ज्या काही मागण्या घेऊन आज हे इथे बसलेले आहे, त्या पेंडॉलमध्ये बसलेले आहे, यांचा एकूण एक मागणी जी आहे, रास्त आहे, सगळ्या गोष्टीमध्ये बदल व्हायला पाहिजे, यांना ते अधिकार भेटायला पाहिजे. आणि जोपर्यंत ह्या मागण्या पूर्ण होत नाही त्यापैकी या 13मधला एकही माणूस इथून हटणार नाही. आणि ह्या 13मधला एक एक माणूस, ज्यांनी जर एक एक माणसाने जर 100 माणसं आणले तर इथं 1300 माणसं तयार व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून हा जनआक्रोश आता थांबणारा नाही आहे. या हक्कासाठी, न्यायासाठी माझा सगळ्या भोई समाज बांधवांना पूर्ण आग्रहाची विनंती आहे, कोणाच्या शब्दामध्ये येऊन, कोणाच्या धमक्यांमध्ये येऊन, कारण धमक्यासुद्धा भेटत आहे खूप साऱ्या लोकांना, हा जो तुम्ही लढा उभारलेला, हा लढा वापस घेऊ नका आणि आपल्या हक्कासाठी, न्यायासाठी रस्त्यावर उतरा आणि आपल्याला जे पाहिजे ते आज मिळवून घ्या.
रवींद्रभाऊ डोंगरे यांनी सुद्धा बोलून दाखवलं आहे की जोपर्यंत आपण न्याय हक्कासाठी लढणार नाही तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. आपण लहान लहान समाजाचे जे लोक आहे त्यांना जोपर्यंत स्वतः न्याय हक्कासाठी लढणार नाही तोपर्यंत प्रशासनसुद्धा झुकणार नाही. परंतु आज जर सर्व समाज एकत्रित आले तर या समाजाला न्याय मिळेल हे सुद्धा अपेक्षित आहे. प्रशासनसुद्धा या उपोषणात दखल घेतली हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या समाजाशी जुळून राहावं असं आज बोलून दाखवलं आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani news portal.